चैतू.
कोण आहे रे? आत्या आहे काय?
एकदम एकदम पप्पा सारखाच आहे एकदम.
हा ना.
त्याचा पप्पा आहे ना असंच होता, मी नववीला होते तेव्हा. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आम्ही दोघी सासू ना सकाळी सकाळी कुठं चाललोय?
काकूच्या घरी.
काकूच्या घरी चाललोय. काकूच्या आहेत सवासनी आणि काकूचे लेकसून आहेत पुण्याला. तर आता आज काकूला पोळ्या करायला मदत करायची, त्याच्यामुळं लवकर चाललोय. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि ते पण निघालेले आहेत पुण्यावरून, आले असतील कुठंतरी, आहे का नाही. पण मग काकू एकटीच असतील इथं, तर म्हटलं चला आता लवकर जाऊ. तर आज सवासणीचा कार्यक्रम आहे काकूच्या घरी. काकू साड्या होत्या पिको फॉलला, साड्या पण चालवल्यात. तर चला आता आज काकूच्या घरचाच व्लॉग होणार आहे. आली पुण्यावाल्यांची गाडी. <laughs> वा वा, लवकर निघाले होते काय?
हा, चला चला, बसा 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 बसा.
आता घराजवळ आल्यावर का?
हा ना.
मस्त लवकर आले बाबा. चला चला चला, लय पाऊस आहे ना पुण्याला. काय गाडी भरली ना सगळी. डांगर पण चाललेत विकायला बाबा. वय अरे तुम्हाला डांगराचा वानोळा काढून ठेवलाय. वैष्णवी तुला डांगर आवडतं ना? हे बघ आपण एवढे बांधून ठेवले तुला न्यायला. हा बाई, काकून आता चुली बंद केल्यात, त्याच्यावर काय ठेवलंय नेऊन? मग आता कसं काय करायचं स्वयंपाक? झाली झोप निवांत. वैष्णवीला म्हणलं तुला आपण एवढे डांगर बांधून ठेवले.
का ना चला व्हिडिओ तयार होईल.
हा चला, होय व्हिडिओसाठी आले होते होय लवकर. वहिनी पुरण झालं का?
हा हा झालं. ए माग नको ग बाई, मला ती पटकन.
आमटी आणि आमटीचा वास आम्हाला आहे ना तिकडे चालला होता गेटमध्ये.
आज आमटी नाही टाकली तुला वास आला कुठं?
काय पुऱ्याचा काय?
खोटं खोटंच वास आला होता बघ. हा
पुऱ्याचा
कसा झाला प्रवास?
पुऱ्याचा आला काय?
प्रवास मस्त होता.
लवकर उठले असते.
बाई तिकडच्या चुलीवर सगळे कांदे वांगे टाकून दिलेत काकूना.
हा, मग इथं चूल तयार केली.
करा मग चुलीवर आमटीन काय मग आता. आम्हाला उशीरच झालाय. काकूच्या सुना लय चपळ आहेत बाई. हम्म
कार्यक्रम असल्यावर आम्हाला दम निघतो का?
हम्म, लय चपळ सुना आहे बाई. बरं झालं चपळ भेटल्या. आमचं काय, आमचं चालत आहे हळूहळू.
हा ना. मीरा मावशीच्या दीपानी फोन केला का यांची इथं आहे ना?
ते म्हणत होती बाई तात्याला म्हणजे वाघ आलेला आहे.
हा हा.
सगळीकडेच सुरू झालंय आता वाटच. आमटीत आहे ना असं पीठ टाकायचं आहे ना, कालव ना लय भारी लागते आमटी.
हम्म. छान लागते. त्यात कड येतो ना पण आता.
पहिल्यापासून बाई पण टाकायची बरं का असं.
हा.
तर हे पीठ एकदम बारीक मळायचं, त्याच्यात पाण्यात कालायचं आणि टाकून द्यायचं आमटीत. त्याच्यातले गोळे लय भारी लागत आहेत पिठाचे. हो चल दीदी कुठे आहे? दीदी
उकळली का?
उकळल्यावरच टाकायचं ना मग त्याच्यात पीठ ते.
सगळं लुलुलं झालं.
हम्म, हे असं पीठ आहे ना कालून घ्यायचं, मळलेलं पीठ, आणि असं आमटीत सोडायचं भज्यासारखं. खूप भारी आमटी लागती मस्त, लय भारी लागते आमटी ना.
लय छान लागते.
आमटी छान लागते ते हे गोळे असतात ना त्याच्यातले, ते लय भारी लागत आहेत. चैतू <laughs>
कोण आहे रे? आत्या आहे काय?
एकदम एकदम पप्पा सारखाच आहे एकदम.
हा ना.
त्याचा पप्पा आहे ना असंच होता, मी नववीला होते तेव्हा. <laughs> आहे ना रे पप्पा कुठे आहे?
हम्म.
पप्पा कुठे आहे? माझ्या भाषा आहे बरं का, छोटा छोटा भाषा आहे ना चैतू. काकूची आला बाई तू. देवा दरवर्षी दिंडीत जातो, देवानी कस काय या वर्षी दिंडी उभी केली?
आता दे या वर्षी कुणीच नाही गेलं.
आ
या वर्षी देवच नाही तापून नाही गेलं.
हा आता हातपाय दुखत असतील
हा ना, काय करते, लय दुखत बरं का. मी आपल्या मामी तिला म्हणी पो मा पुरीला विचारलं म्हणे म्हातारी येते पण माझ्याकडे नाही आली.
दिवसेंदिवस. हा
म्हणलं साहेब मी तिला म्हणलं मी येते म्हणलं उभी जाऊन काकू कोण.
हा आम्ही दिंडीत गेलो होतो ना तेव्हा देवा रथाला धरून,
हा मग रथाला धरूनच होतं, मग आता काय करता.
हा रथाला धरून चालायचे.
पण मा महाराज म्हणे ना, मी म्हणलं महाराज तुम्ही नाही.
तर मैत्रिणींनो, आमचे सर्व कुळाच्या ज्या मावल्या आहेत ना आमच्या जुन्या मळ्यातल्या, तर सवासणी घालत असतात. तर आज काकूच्या सवासणी आहेत. आणि काय झालं, मी आम्ही इकडं राहतो ना त्यामुळे आहे ना सगळ्यांच्या घरी सवासणीचा कार्यक्रम असला ना ज्योतीला आम्हाला जावंच लागतं. तर आज इकडं आलेलो आहोत आम्ही. चालली आता गडबड आणि वहिनी आल्यात सगळ्या, तर त्यांचं चालू आहे स्वयंपाक करणं, थोडंसं हातभार लावायचा.
पाणी नसतात.
पावसात नाही तर पाणी कुठून आलं चंद्रभागेला?
चंद्रभागा सोडीत असते पाणी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे, मागचे व्हिडिओ जर पाहिले असतील तर तुम्हाला नक्की माहीत असन. तर आमचं खूप असं मोठं कुटुंब आहे आणि मला आहेत तेरा वहिन्या आणि आम्ही आहेत आहोत चौदा बहिणी. तर भाषाही भरपूर आहेत, बारा भाषा आहेत आणि ज्योती पण माझी भाषीच आहे. तर आम्ही इकडं आहोत राहायला म्हणजे माहेरी. तर माहेरी आहे असल्यामुळं ज्योती पण म्हणजे आमचं घरच आता इकडं चांद्यालाच झालेलं आहे. तर ज्योतीनं छान अशी रांगोळी काढली. कुणाची इथं काही जरी कार्यक्रम असला तर आम्हाला दोघींना हमखास असं आमंत्रण असतं आणि छान असा कार्यक्रम आम्ही सगळे करत असतो. तर आज काकूच्या इथं आहे सवासणींचा कार्यक्रम आणि सगळ्यांचे सवासणींचे कार्यक्रम पार पडलेले आहेत. तर सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभाग घेत असतो. तर खूप छान असं सर्व एन्जॉय करतो. आपल्या कुळाचे जे देवी देवता असतात तर त्यांचा पण छान असं सुवासनींचा कार्यक्रम केला जातो. आणि अशा पद्धतीने एकत्र येऊन सर्व काही केलं ना तर सर्वांना हातभारही लागतो. तर काकू सध्या आप्पा काकू इथं राहतात आणि सागर आहे पुण्याला, पण तरीही त्यांना एकटा असल्यासारखं वाटत नाही.
आता घ्या तुम्हाला चहा.
नाना साहेबाची बातमी, नाना साहेबाची.
पण तशा आसराला हेच नाही.
नाही त्याला पाय लागन वैष्णवी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
रस्त्याला ध्यानात राहायचं बाबा. तुम्ही काय तर देवा लागन डब्यात भरून भरायला लगेच काय नाही राहिलं मग.
ते म्हणा ना, काय म्हणल्या?
मला कामाला ते बटून
बस
पांडुरंगाची लाज बोलवली काय
माझी
ना बस.
मग?
नको हे, मला कामाला जायचं बाबडे, भाकर खायची, गोळी
जाय.
जाऊ दे आता,
खायची.
एक वाहू द्या ना, एक ऐकू द्या आम्हाला.
पण काय देवा
नाही नको बाबा, जाऊ दे.
आता तिथं काय म्हणलं?
हो दे आता पोरी म्हणतात
आता काय म्हणू, आता गेली विसरून.
अहो तुम्ही ते आधी म्हणलेलं म्हणा, मग ते आम्हाला ध्यानात राहील.
काहीतरी म्हण, गवळण म्हण, गवळण गवळण.
किडा पाहू नंदाच्या बाळांना घेतलं बाई लावू, नंदाच्या बाळांना घेतलं बाई लावू, चला चला वृंदावनी जाऊ, रासकिडा पाहू, नंदाच्या बाळांना घेतला बाई लावू.
लय भारी.
या गंधारला का
लय मस्त म्हणल्या पण.
मस्त
गुरळा बशी
लय भारी म्हणल्या खरं.
वई. पण पंढरपूरच्या वाटाने लय आनंद घेतात वय, पंढरपूरच्या वाटाने लय.
लयच आनंद येडे, पण माझ्या जागा नुसती उचलून फिकी ती, काय करू आता?
हे काय करू?
देवा गेले नाही यावेळेस.
जाईन आता मागून पांडुरंगाला भेटायला, पण वारी नाही
हा
जाते ना दोन दोन आसरा जाते, दोन पुढं जावं.
पुढायची. का काय दुखत मग मा पोर म्हणतो लगेच बाई दात नाही ना म्हणून असं खजूर खाते मी.
पाट्यावर वाटून खातील ना ग.
ते दिसते ते फक्त पुढचेच आहेत काय?
देवा पाट्यावर वाटून खा.
होय.
मिस्टर मध्ये शेवदेन करून मामी
मग मिक्सर मध्ये आणायचं करून.
देवाला काजू बदाम खायचे सांगत, देवाला ऐकतात.
ए वैष्णवी,
अहो मग ते दिसते ते पुढचेच आहेत का असं म्हणायचं मला.
दातच नाही एवढे तीनच आहेत पुढं.
हा का?
मग काय आता वय झालं बिचारी.
हा.
वरच आहे का?
वर नाही काय
माणसं आहे ना बघ, असे खाली पुरणपोळी नाही
आहे ना जरा पाणी.
तुपाचे रायना.
आशीर्वाद द्या यांना देवा.
मंदिराच्या मंदिराला पाणी झाले पूर्ण. करा इकडं अंगा.
अरे पावसाचा नाही पता पाणी कुठून आलं तिथं
अगं मग कुठे पाण्यामुळं न्यायचं याच्याकडून याच्याकडून एक.
त्या कोणती तरी नदी आहे ना, लक्षात नाही आलं, तिचं पाणी घातलेली.
कडू आका आपलं.
दोन.
पीस दिसतोय तो.
अरे हे- याची ते एक.
अगं ही ख ही साडी आहे आणि तो खण आहे असं.
अगं ह्यो खणे पण हे वटीस दोन आहे, दोन वाटीच आहे बरं का हे वैष्णवी.
अहो वटीतला पीस आहे तो, वटीतला पीस.
तुला लावलं शाल.
गणेश ठेवायचे नाही.
तू जेवलो?
पांगले
ती कुठे गेले आरू?
ती गेली घरी.
तिला काही खायचं नाही का?
सवासणीचा कार्यक्रम आवरलाय आता काकूच्या इथं. आणि इथं बहा आई एकत्र याच्यातली विहीर आहे बरं का. तर खूप मोठी विहीर आहे इथं झाडाच्या मध्य मध्यस्थी. मी चालले आता शेतात चक्कर मारायला. हा मैत्रिणी, एवढ्या गवतात कारल्याचा वेल किती भारी आला इथे एक. मस्त फुलं पण आले त्याला. आता मुळा धरण पन्नास टक्के भरलेलं आहे आणि मुळा धरणाच्या बाजूला खूप असं पाऊस सुरू आहे. आणि आपण पाहिलेलं आहे हरिश्चंद्रगडावरून मुळा नदीचा उगम आहे, तर मुळा नदी ही खूप वाहत आहे. तर मग मुळा धरण पण भरत आले. तर मुळा धरण भरल्यानंतर कॅनलला पाणी येत असतं, तोपर्यंत आमच्या विहिरीची जी लेवल आहे पाण्याची ती थोडी पातळी खाली जात असते. तर चला शेतामधली मका पहा किती सुंदर अशी झाली. तर अजून पाऊस नाही, अवकाळ्या येऊन गेला आणि मग आता पावसाने वाट पाहायला लावलेली आहे.
मस्त अशी मका आहे.
तर चला तर मैत्रिणींनो, तर सुवासनीचा कार्यक्रमही उरकलाय आणि ज्योती पण गेलेली आहे घरी. तर आता मला पण जायचंय घरी, पण म्हटलं ते अगोदर शेतातून चक्कर मारून यावं, काय चाललंय काय नाही ते लक्षात येतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यातली त्यात म्हणजे तुम्हाला या गोळ्याची आमटी कशी वाटली, पिठाच्या गोळ्याची आमटी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये ही अशी आमटी करतात का हेही कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि सर्व मैत्रिणींना व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.